नमस्कार, Samruddhi's kitchen kattaमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. दिवाळीमध्ये गोडाधोडाचं खाऊन तुम्हाला पण कंटाळा आलाय का? चला तर मग आज बनवूया झटपट असा होणारा चमचमीत आणि झणझणीत असा kolambi pulao bhat. घरच्या घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये एकदम सोप्या पद्धतीने आजचा आपण kolambi pulao bhat बनवलेला आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब प्लीज करा. चला तर पाहूया रेसिपी. झणझणीत असा kolambi bhat बनवण्यासाठी आपण इथे घेतलेली आहे अर्धा किलो kolambi. ही kolambi मी साफ करून घेतलेली आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये जो काही काळा धागा होता तो पण काढून टाकलेला आहे. आता ही kolambi आपण मॅरिनेट करून घेऊया. यासाठी आपण इथे एक छोटा चमचा मीठ घेत आहे, त्याचबरोबर घेणार आहे एक छोटा चमचा हळद आणि एक अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. हळद, मीठ आणि लिंबाचा रस लावून ही kolambi साधारण अर्धा तास आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहे. अर्धा तास ही kolambi आपण मॅरिनेट करण्यासाठी बाजूला ठेवूया. आता आपण घ्यायचा आहे दोन वाटी बासमती राईस. लांब दाण्याचा कुठलाही बासमती राईस वापरला तरी चालेल. इथे मी बाजारात जो सुट्टा राईस मिळतो तोच घेतलेला आहे. आता हा राईस आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून याला आपण अर्धा तास भिजवत ठेवायचा आहे. आता हा राईस मी स्वच्छ पाण्याने धुवून अर्धा तास बाजूला भिजवत ठेवत आहे. साधारण अर्धा तासानंतर आपण एक मोठा टोप घ्यायचा आहे. या टोपामध्ये दोन पळी तेल टाकून गरम करून घ्यायचं आहे. आज आपण kolambi pulao bhat बनवत आहे म्हणून तेल थोडं जास्तीचंच घेतलेलं आहे. एकदा की टोपातलं तेल कडकडीत असं तापलं की याच्यामध्ये घालायचं आहे दोन मोठे उभे चिरलेले कांदे. हे मोठे दोन कांदे मी रफली उभे असे चिरून घेतलेले आहेत. आता हा कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता कांद्याला हलकासा लालसर रंग आलेला आहे. कांदा चांगला परतून झालेला आहे. आता आपण या स्टेजला येऊन याच्यामध्ये घालायचे आहेत खडे गरम मसाले. इथे मी चार पाच लवंगा, चार पाच काळी मिरी, दोन चक्रीफूल आणि एक तेजपत्ता आणि एक दालचिनी आणि दोन छोटी वेलची असे मी घातलेलं आहे. हे गरम मसाले पण आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत, म्हणजे याचा फ्लेवर या भातामध्ये चांगला मुरला जाईल. एकदा की कांदा आणि गरम मसाले परतून झाले की याच्यामध्ये घालायची आहे आलं लसूणची पेस्ट. मी इथे एक चमचा भरून आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आता ही पेस्ट मी या तेलामध्ये चांगली परतून घेत आहे. ही आलं लसूण पेस्ट आपल्याला तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. याच्यामध्ये जो काही उग्र वास असतो तो निघून गेला पाहिजे.
आज आपण बनवत आहे kolambi bhat किंवा kolambi pulao, याला तुम्ही काहीही म्हणू शकता. या भातामध्ये आपल्याला भरपूर कांदा, आलं लसूण पेस्ट आणि खूप सारे गरम मसाले घालायचे आहेत, जेणेकरून या भाताची टेस्ट खूप भारी येईल. आज आपण घरीच उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये kolambi bhat झटपट असा सोप्या पद्धतीने बनवत आहे, तो पण एकदम टेस्टी असा भात होणार आहे. कांदा आणि खडे गरम मसाले चांगले परतून झाले की याच्यामध्ये घालायचा आहे एक मोठा टोमॅटो, हा बारीक चिरून घेतलेला आहे. हा टोमॅटो घालून चांगला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला परतून झाला की याच्यामध्ये घालायचा आहे एक चमचा हळद. त्यानंतर घालायचा आहे चार चमचे भरून घरातला वापरण्यातला तिखट मसाला. तुम्ही इथे कुठलाही तिखट मसाला घरात जो काही वापरतात तो घालू शकता. मी इथे चार चमचे घातलेला आहे. आपल्याला कमी जास्त तिखट प्रमाणात जेवढा मसाला घालायचा आहे तेवढा मसाला घालायचा आणि छान असा परतून घ्यायचा. मंद गॅसवर हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. फास्ट गॅसवर जर मसाला भाजला तर तो करपण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला गॅसची फ्लेम ही स्लो करून घ्यायची आहे. आता या भाताची चव वाढावी, याला चांगला फ्लेवर यावा याकरता याच्यामध्ये घालायचा आहे गरम मसाला. कुठलाही उपलब्ध असलेला गरम मसाला तुम्ही घालू शकता. मी इथे दोन चमचे भरून मस्तपैकी गरम मसाला घातलेला आहे, म्हणजे भाताला मस्तपैकी चांगली चव येईल आणि भात खायला टेस्टी लागेल. pulao भात म्हटला की गरम मसाला आलाच पाहिजे, तो कुठलाही असो, घरामध्ये जो कुठला गरम मसाला असेल तो टाकायचा. आता घालायचे आहे आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेली kolambi. आता ही kolambi या मसाल्यामध्ये घालून चांगली परतून घ्यायची आहे. हा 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 मस्तपैकी कोलंबीचा घमघमाट सुटलेला आहे. पण ज्या पद्धतीमध्ये आणि ज्या प्रमाणात भात बनवत आहे त्या प्रमाणात हा भात चार ते पाच माणसांना पुरेल इतपत होतो आणि खायला एकदम भारी लागतो. घरामध्ये जर पाहुणे आले आणि झटपट असं काहीतरी करायचं असेल तर मस्त असा kolambi भाताचा बेत होईल आणि पाहुणे देखील खुश होऊन जातील. आता याच्यामध्ये मी घालणार आहे मूठभर चिरून घेतलेली कोथिंबीर. इथे तुम्ही पुदिन्याची पाने पण घालू शकता. आता ही कोथिंबीर या कोलंबीमध्ये चांगली परतून घ्यायची आहे, म्हणजे कोथिंबीरचा जो काही फ्लेवर आहे तो या कोलंबीमध्ये उतरला जाईल. आता यामध्ये घालायचं आहे आपण भिजवत ठेवलेला दोन वाटी बासमती राईस. आता हा बासमती राईस आपण या कोलंबीमध्ये घालायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. या कोलंबीमध्ये भात घालून आपल्याला हळूवारपणे चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे kolambi आणि भात एकत्र होईल.
एकदा का भात परतला की याच्यामध्ये घालायचं आहे चार वाटी पाणी. आपण दोन वाटी बासमती राईस घेतलेला होता म्हणून इथे मी चार वाटी पाणी घालत आहे. म्हणजे भाताच्या दुप्पट इथे आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून भात चांगला मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे kolambi bhat आणि मसाले सगळं काही एकत्रित होईल. आता इथे मी घालत आहे चवीपुरतं मीठ. मीठ घालायचं आहे आपल्याला इथे चवीपुरतं. पाणी घातल्यानंतर या भाताला आपल्याला फास्ट गॅसवर आपल्याला एक उकळी आणायची आहे आणि एकदा का उकळी आली की आपल्याला गॅस मंद करून झाकण ठेवून हा भात पंधरा मिनिट असाच शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवल्यावर आपल्याला गॅस मंद करायचा आहे. साधारण पंधरा मिनिट झाल्यानंतर पाहिलं तर आपला भात मस्तपैकी शिजलेला आहे, मस्तपैकी याचा घमघमाट सुटलेला आहे. kolambi bhat म्हटलं की तोंडाला पाणीच सुटतं, पण प्रत्यक्षात जेव्हा बनवला जातो तेव्हा याची चव जी काही लागते ती भारीच लागते. मस्तपैकी आपला kolambi bhat तयार झालेला आहे. आता हा भात मी पंधरा वीस मिनिट असाच झाकून मुरवण्यासाठी ठेवत आहे. पंधरा वीस मिनिटानंतर बघू शकता आपला kolambi bhat खाण्यासाठी तयार आहे. एकदम सुटसुटीत असा भात तयार झालेला आहे. बघायला पण छान लाग-, वाटत आहे आणि खायला पण भारी झालेला आहे. अगदी पंधरा मिनिटात तयार होणारा एकदम चमचमीत आणि झणझणीत असा घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यात तयार होणारा एकदम सोप्या पद्धतीचा kolambi bhat म्हणा किंवा kolambi pulao तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बाजूचे बेल बटन दाबायला विसरू नका.